अरे बापरे, मद्यधुंद ड्रायव्हरने भरधाव वेगात थेट घरातच घुसवला ट्रक, तर घर झाले भुईसपाट. सुदैवाने जीवितहानी नाही, मात्र संपूर्ण कुटुंब झाले गंभीर जखमी. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती घुलेवाडी परिसरातून. प्रेक्षकांनो, शासनाने वेगवेगळ्या सुविधा काढल्या, शासनाने वेगवेगळे कायदे केले, शासनाने वेगवेगळ्या यंत्रणा राबवल्या, मात्र अद्यापही आपल्या देशात याची अंमलबजावणी होत असताना दिसून येत नाही. प्रेक्षकांनो, घडलेली घटना अशी की संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी परिसरामध्ये सरकारी दवाखान्याच्या अगदी समोर बुद्ध विहारा शेजारी एका राहत्या घरात दारूच्या नशेत बेधुंद असलेल्या ड्रायव्हरने चक्क ट्रक घुसवलेला आहे. आपण बघू शकता घराची झालेली अस्तव्यस्त अवस्था. आपण बघू शकता न्यूज NMPच्या माध्यमातून संपूर्ण कुटुंब या अपघातामुळे उघड्यावर आलेलं आहे. घटनेची सविस्तर माहिती घेतली असता रात्री 12 वाजेच्या दरम्यान थोरात कुटुंबीय हे आपल्या घरात झोपलेले असताना अचानक त्यांच्या घरामध्ये ट्रक घुसलेला आहे आणि हा अपघात झालेल्याची माहिती मिळून आलेली आहे. प्रेक्षकांनो, सदरचा ट्रक हा MH 17 CV 1110 या रजिस्ट्रेशन नंबरचा असून मिळालेल्या माहितीनुसार ड्रायव्हर हा दारूच्या नशेत धुंद होता. दारूच्या नशेत असताना गाडीचा ताबा सुटल्याने हा अपघात घडल्याची घटना प्रथमदर्शी यांनी सांगितली आहे. सदर अपघातामध्ये सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र थोरात कुटुंबियातील मनोहर विठ्ठल थोरात वय वर्ष 99, राजू मनोहर थोरात वय वर्ष 58, जुली राजू थोरात वय वर्ष 48, सायली राजू थोरात वय वर्ष 19, समवेल राजू थोरात वय वर्ष 17 हे गंभीर जखमी झाले आहे. सध्या त्यांचा उपचार संगमनेर शहरातील एका खाजगी रुग्णालयात सुरू असून पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, news NMP, Sangamner.